मित्रांनो, समुद्राच्या लाटा एवढ्या जोरदार उसळी घेत आहेत की पुन्हा इथे आलेले समुद्रकिनारीचे पर्यटक पुन्हा भिजून जात आहेत आणि खूप असा मनमुराद आनंद येथे या समुद्रकिनारी घेत आहेत. आता तर गर्दी ही अजून वाढत चाललेली आहे या ठिकाणी. बघू शकता तुम्ही, या रोडने इथून पब्लिक येत आहे. समुद्राच्या लाटा उसळी घेताना आणि त्याचा मनमुराद आनंद घेताना पर्यटक मरीन ड्राईव्ह या परिसरमध्ये. समुद्राची लाट आलेली आहे. बघू आता जोरात वरती येते का. तुम्ही बघू शकता हा परिसर कसा पर्यटकांनी पुन्हा भरून गेलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.